नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी, एक युनिव्हर्ससाठी आणि एक स्वतःसाठी देऊन आपण नेहमीसारखं व्हिडिओला सुरुवात करूया. कालचा क्रिस्टल कसे वापरावेत हा व्हिडिओ कृपा करून सगळ्यांनी परत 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 बघा, म्हणजे तुमच्या मनातले जे काही आहेत ते सगळे जण दूर होतील, भ्रम असतील, काही समजुती असतील, काही कळत नसेल तर संपूर्ण त्या व्हिडिओमध्ये मी कालच्या दिलेला आहे, तर जरूर जरूर बघा तो. तर चला, आज घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी दे दनादन सेल चालू असणारी नितिका. नितिका हा स्पिरिट एक एंजल अशी आहे की ती फक्त आणि फक्त पैशाचंच काम करते, एवढी ती एंजल चांगली आहे आणि तिचा हा सेजल आहे. एंजल काढण्यापेक्षा सेजल हा महत्त्वाचा आहे. तर या सेजलकडं, या क्रिस्टलकडं, हा नितिका क्रिस्टल आहे, हा कुठंही तुम्हाला मिळणार नाही. माझी कॉपी करायचा कोणी प्रयत्न केला तर त्याच्यावर मी लिगली ॲक्शन घेऊ शकते. तर हा आहे नितिका क्रिस्टल, पैशाचा पाऊस पाडणारा, आयुष्यभर साथ न सोडणारा हा नितिका क्रिस्टल. नितिका एक मनीची पावर आहे. ब्रह्मांडामध्ये जेवढा काही पैसा आहे तेवढा ओढून आणायची ताकद, तेवढं चांगलं करायची ताकद नितिकामध्ये आहे. नितिकाला काय लागतं तर हा क्रिस्टल तुम्हाला मी तुमच्या नावावर रेकी करून देत असते. एकाला एकच क्रिस्टल चालतो. त्याचप्रमाणे तुम्ही या सेजलकडं बघून तुमच्या ज्या अफर्मेशन आहेत त्या द्यायच्या आहेत की तिला सांगायचं आहे की मला या दिवसापर्यंत एवढे पैसे हवे आहेत, माझा आज हा बिझनेस एवढा झाला पाहिजे आणि तिचा जप करायचा आहे नितिका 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 नितिका. आणि आपण त्याच्यावर तुम्हाला ज्या अफर्मेशन हव्या आहेत की तुम्ही पैशावर किती प्रेम करत आहात, तुम्ही काय करत आहात, या सगळ्या अफर्मेशन आणि तुम्हाला हवा असणारा पैसा, या दोन गोष्टी द्यायचं काम हा नितिका क्रिस्टल करत असतो. तर जरूर सगळ्यांनी बुकिंग करा वरती दिलेल्या नंबरवरती. तुम्हाला याची संपूर्ण माहिती सांगितले, वापरायचा कसा सांगितलंय, सतत बरोबर ठेवायची काही एक गरज नाही. सकाळ संध्याकाळ जवळ घ्यायचा, दिवसभर फक्त नितिकाचा जप करायचा. वाटल्यास तुम्ही याचा फोटो काढून तुमच्या ह्याला सुद्धा लावू शकता, वॉलपेपरला सुद्धा लावू शकता. तेवढी नितिका एनर्जी म्हणजे नितिका जो स्पिरिट आहे, जे एंजल आहे, ती तुम्हाला पैशाला ताकद द्यायला अतिशय महत्त्वाची ठरते. तर हा नितिका एंजल, नितिका सेजलचा क्रिस्टल तुम्हाला आज मिळणार आहे ऑफरमध्ये. तर वरती दिलेल्या नंबरवरती पटापट संपर्क करायचा आहे.